नमस्कार. कुरुंदवाड नगर परिषद सर्वतांत्रिक निवडणुकीच्या आता तारखा जाहीर झालेल्या आहेत. त्या संदर्भात आता ही पत्रकार परिषद चालू आहे. आजपर्यंत कुरुंदवाडमध्ये विरोधक आणि सत्ताधारी यांच्यातच आलटून पालटून सत्ता निर्माण झालेली आहे. नवीन चेहऱ्यांना कधीही संधी अजूनपर्यंत मिळाली नाही आहे आणि ती जर संधी जर हवी असेल तर आम्ही कुरुंदवाडमध्ये तिसरी आघाडी निर्माण करतो. त्या संदर्भात आमच्या 10 वार्डामध्ये आमचा संपर्क चालू आहे, बोलणं चालू झालेलं आहे. त्या संदर्भात बरेच जण आम्हाला भेटलेले आहेत आणि समविचारी जे पक्ष आहेत, ज्यांना विचारात न घेता ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, त्यांना एकत्र घेऊन आम्ही कुरुंदवाडमध्ये तिसरी आघाडी निर्माण करतो. आणि युवकांना ज्यांना ज्यांना आपल्या कामाच्या बळावर, आपल्या सामाजिक कामाच्या बळावर ज्यांना ज्यांना कुरुंदवाडची सर्वतांत्रिक निवडणूक लढवायची आहे, त्यांनी निश्चितच आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही युवकांना न्याय द्यायचं काम नक्कीच करू आणि सोबत घेऊन नक्कीच जाऊ.